भाजप आणि शिवसेनेमध्ये पुन्हा एकदा नाराजी नाट्य पाहायला मिळालंय. कल्याण डोंबिवलीतल्या भाजपच्या ऑपरेशन कमळमुळे शिंदेंच्या शिवसेनेत मोठी खळबळ उडाली आहे. नाराजी नाट्याचे पडसाद राज्य मंत्रिमंडळ बैठकीत उमटलेले पाहायला मिळाले. शिवसेनेच्या मंत्र्यांनी कॅबिनेट बैठकीकडे पाठ फिरवली. अगदी मोजके मंत्री आणि खुद्द eknath shinde यांनी बैठकीला हजेरी लावली. त्यामुळे जोरदार राजकीय ड्रामा पाहायला मिळाला. एकीकडे शिवसेनेचे मंत्री नाराजीचं वृत्त नाकारत होते, त्याचवेळी फोडाफोडीमुळे नाराज असलेल्या मंत्र्यांनी तक्रारीसाठी मुख्यमंत्र्यांचं दालन गाठलं. यावेळी या मंत्र्यांनी जेव्हा मुख्यमंत्र्यांकडे भेट घेण्याचं ठरवलं तेव्हा मुख्यमंत्र्यांनीच त्यांची खरडपट्टी काढल्याची माहिती समोर येते. उल्हासनगरमध्ये तुम्ही सुरुवात केली, तुम्ही करणार असाल तर चालवून घ्यायचं आणि भाजपने केलं तर चालणार नाही, असं होणार नाही अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी ठणकावलंय. त्यामुळे हा वाद आता आणखी भडकणार की शमणार पाहणं महत्त्वाचं आहे. तर शिंदेंमध्ये त्यांच्या पक्षामध्ये किंवा किंबहुना कोणत्या कारणावरनं नाराजी बघायला मिळते बघूया. सेनेचे नेते, माजी नगरसेवक, पदाधिकारी यांना भाजपने आपल्याकडे खेचणं, ज्यांच्या विरोधात शिंदेंच्या शिवसेनेने निवडणुका लढल्या त्यांना भाजपत घेणं, तर शिंदेंचे नेते पालकमंत्री यांना विश्वासात न घेता निधी वळवणं, निर्णय घेणं, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत युती धर्म पाळला न जाणं, शिंदेंच्या नेत्यांना निधीसाठी कसरत करावी लागणं, तर संभाजीनगर, कल्याण डोंबिवली, अंबरनाथ, कोकणामध्ये भाजप युती धर्म पाळत नाही अशीही नाराजी शिंदेंच्या मंत्र्यांकडून व्यक्त करण्यात आल्याचं समोर येत आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.